श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत ठाण्याहून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत हर्षाली अजय करपे ताई आहेत, स्वामी भक्त. ते आज आपल्याला स्वामींचा आलेला अनुभव आपल्यासोबत ते शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ योगी मित्रमंडळ या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मुळात मी खूप खूप आभार मानतो की आज तुम्ही आम्हाला महाराजांचा अनुभव शेअर करत आहात. तर आम्हाला नक्कीच आनंद होईल महाराजांचा अनुभव ऐकायला. त्याआधी काही मला एक विचारायचं होतं की हा जो महाराजांचा अनुभव आहे येतो आपल्याला, ही महाराजांचीच कृपा आणि महाराजांचा असलेलं अस्तित्व असतं.
बरं.
मला एक प्रश्न असा विचारायचा होता की अं, महाराजांची सेवा या मार्गावरती तुम्ही कसे आलात आणि कस कशी त्यां कसा त्यांच्या नावाचा गोडवा लागला, कशी सुरुवात झाली तुमची या प्रवासाला?
सुरुवात म्हणजे पहिलं असं कधी स्वामींचं म्हणजे हे माहिती नव्हतं, पण जेव्हा भाऊ माझा रिडेव्हलपमेंटच्या निमित्तानं तिकडे स्वामींच्या मठाच्या इथे राहायला गेला गिरगावला,
हा, कुठे? अच्छा, गांधेवाडी.
कांदेवाडीमध्ये, तिकडे त्यांची बिल्डिंग से एकदम मठाच्या पाठीच आहे.
म्हणजे तुम्ही मूळ गिरगावचे?
मग गिरगावचे, हा.
अच्छा, कांदेवाडीचं मठ.
आणि त्यामुळे दादाकडे गेलो, भावाकडे गेले की नेहमी ते त्याचं की नाही पहिलं स्वामींच्या मंदिरात जा, तो भरपूर स्वामींचं करायचा माझा भाऊ, तर त्यामुळे ती सवय लागली की दादाकडे गेलं की पहिलं स्वामींच्या मठात दर्शन घ्या, परत तिकडे कुठे फिरायला गेलं तर वरती घरी जाताना मठामध्ये जायचं.
अच्छा अच्छा.
आणि तसं तसं करता करता मग ते स्वामींचं सुरुवात झाली. नाही तर पहिलं असं स्वामी, नंतर आम्ही इथे नवीन घरी शिफ्ट झाल्यानंतर ह्यांनी आपोआप मला काही सांगितलं नाही, डायरेक्ट मूर्तीच घेऊन आले ते घरी असं.
हम्म. हा,
आणि मूर्ती येणं म्हणजे ते त्यांची इच्छा होती म्हणून कधी मूर्ती वगैरे कधी अचानकच आली आमच्या घरी ती मूर्ती एकदम
अच्छा, वा,
आणि तो मला वाटतं प्रगट दिन होता.
असं. हा हा, प्रकट दिन होता एकदम.
अरे वा,
आणि त्यावेळेला ते
हा, तर मला अशी इच्छा झाली की आज प्रगट दिन आहे, त्याच्या अगोदर माझ्याकडे फोटो होता.
हम्म
अच्छा,
मग फोटो आहे तर म्हटलं मी थोडा आध्यात्मिक, मी बरेच वर्ष दोन हजार नऊ पासून करतोय आणि हिची साथ चांगली असते सगळ्यांची, म्हणजे पूजाही आम्ही एकत्रच करतो, म्हणजे ती वेगळी करते मी वेगळी करते असं नाही, पूजा सुरुवात पण एकत्र संपते पण एकत्र,
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
अच्छा,
म्हणजे सगळं करेक्ट आहे.
कारण भरपूर वेळ जातो ना पूजेला, मग अर्ध पूजा हे करतात, अर्धी पूजा मी, असं म्हणजे दोघांनी वाटून घेतलेली आहे.
बरोबर आहे. अच्छा, दोघांचं एकत्र मिळून महाराजांचं.
आणि त्याच्यामुळे तो संकष्टीच्या वेळेला तो अनुभव आला स्वामींचा असा.
अच्छा,
हा, म्हणजे बरेच अनुभव आलेले, पण ते अगदी लक्षात येत नाही तेव्हा तेव्हा की अरे हे आपल्याला आलंय. पण त्यावेळेला अगदी म्हणजे असा तो अनुभव होता ना की एकदम
आला, म्हणजे काय अनुभव होता मला
संकष्टी होती. आता ह्या लास्ट मंथ, मला वाटतं ह्याच महिन्यातली संकष्टी
याच महिन्याची समजा
अच्छा.
संकष्टी होती. आम्ही नेहमीप्रमाणे सकाळी उठून पूजा वगैरे करत होतो. ह्यांची पूजा हे करत होते, मी देव धुवून वगैरे त्यांना दिलं. आणि आमचं नेहमीची ठरलेली कामं असतात आणि आमच्याकडे भरपूर ठिकाणी ते निरंजन दिवे लावतो आम्ही.
हां. अच्छा.
तर त्या दिव्या म्हणजे हे जोपर्यंत गंध आणि फुलं वगैरे वाहीपर्यंत त्या दिव्यांमध्ये वाती मी घालते सगळ्या आणि तूप बीप घालून असं.
बरोबर आहे.
आणि त्या त्यावेळेला थोडं मला थकायला झालं म्हणून मी इथे येऊन बसली. तर ह्यांना थोडं लवकर जायचं होतं म्हणून ह्यांनी माझी वाट नाही बघितली.
हां. अच्छा.
ह्यांनी डायरेक्ट ते वात वगैरे घालून, मी त्यावेळेला कापूस माझ्या हातात असतो ना, तर तो कापूस मी त्याच्याच वेळेला ते स्वामींना अत्तर वगैरे लावते असं.
हां, हां. अच्छा.
आणि त्यावेळेला ह्यांनी वात वगैरे लावली ती आणि तूप वगैरे घातलं. मग आम्ही प्रॉपर पाया वगैरे पडलो आणि हे नंतर मग आमचं नाश्ता वगैरे केल्यावर हे निघून गेले बाहेर असं.
हां. अच्छा.
मी माझ्या त्या ह्याच्यावर बसून अशी टीव्ही बघत होती आणि मला घरात ना असं देवळात आल्यावर फील होत ना, म्हणजे तेवढा असा घमघमाट एकदम वास असा.
हां.
तर मी असं बोलली पण की अरे आज पूजा केली तर थोडा वास मस्त येतो एकदम घरामध्ये असं सुगंध हिना.
कुठला सुगंध म्हणजे?
आणि मला ना सवय आहे ते हिना अत्तर, आणि मला सवय काय मी स्वामींना लावलं ना की तो स्मेल हात धुतला तरी तो जात नाही.
अच्छा, हिना अत्तराचा सुगंध. हां.
आणि मला ना मग तो सारखा असा नाकाला असा हात लावायची, असं स्वतःच्या कपड्यांना हात लावायची सवय आहे की तो आपल्या अंगाला असा.
अच्छा. अच्छा. हां.
आणि मी अशी बसून ना नेहमीप्रमाणे तो मी स्मेल असा फील करते की तो असा.
अच्छा.
नंतर मला स्ट्राईक झालं, अरे मी आज स्वामींना अत्तरच नाही लावलं. मग म्हटलं मला वास कसा काय येतोय स्वामींच्या अत्तराचा.
अच्छा.
मग मला तेव्हा लक्षात आलं. मग आणि हे तर कधी लावत नाही, तर त्यामुळे मी पटकन पहिलं जाऊन बघितलं ह्यांनी अत्तर लावलं का, तर ह्यांनी लावलं नव्हतं अत्तर. मग मला असं कळलं की नाही म्हणजे की जे मी स्वामींना अत्तर लावते पूजा करताना आणि ते मी लावलं नाही, मी विसरली.
अच्छा. विसरल्यात ते. अच्छा.
पण तो मला स्मेल सारखा तो घरात आणि माझ्या मेन म्हणजे हाताला पण तो यायला लागला
सगळीकडे घरात
बापरे!
वास असा. आणि मला ती खूप सवय आहे, पूजा झाली ना की मी सारखा असा म्हणजे ते मला हात धुतले वगैरे ना तरी तो भरपूर वेळ राहतो स्मेल. आणि मला असं ते सवय आहे असा हात वास
बरोबर आहे.
दोन्ही हिनाचे ते दोन्ही ते जे गोळे हे करतो ना, तर ते दोन्ही स्वामींच्या मूर्तीच्या पाय पायाच्या इथे,
घेत. हा, तर तो मला सारखा, आणि मी मला हेच होतं नव्हतं लक्षात. मी आपला तो हात टीव्ही बघत बघत आणि वास घेता घेता मला लक्षात आलं, अरे मी आज अत्तरच नाही लावलंय स्वामींना, मग वास कुठून येतोय. मग म्हटलं बापरे, म्हटलं मला म्हणजे स्वामींनी आठवण करून दिली की बाबा मला आज तो अत्तर लावलं नाही, म्हणून पहिले उठली आणि जाऊन म्हणजे बाबा माफी मागितली त्यांच्याने. पण बरंच दुपार होऊन गेलेली. मग संध्याकाळी तिन्ही सांजेला बत्ती केली ना, तेव्हा पहिलं दिवाबत्ती करताना अत्तर लावलं आणि म्हटलं माफी मागितली, म्हटलं मी विसरली म्हटलं तुम्हाला, पण त्यांनी माझ्याकडनं बरोबर ते आठवणीने करून घेतलं एकदम
अच्छा.
कारण का हिना लावल्यानंतर मग धुपाआरती होते.
असं.
आरती झाल्यावर मग मी जे नाश्ता बिष्टा पण ते घाईमध्ये ती विसरली.
हां. हां.
विसर.
नाही, नाही, ते कापूस माझ्या हातात आला असता ना, तर मी ते रुटीन काम असतं ना आपलं. तर त्यांनी वाती केलं तर मला ते स्ट्राईकच नाही झालं त्याचं.
बरोबर. पण म्हणजे हे सगळं अनुभव होणं म्हणजे आपल्या महाराजांचं अस्तित्व आहे, अस्तित्व आहे.
हं. नाही रिअल हां. आहे, खरंच आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की अ, कुठे आपल्याला दर्शन देतात, पण प्रत्येक गोष्टीतनं ते जाणीव करून देतात. म्हणजे खूप अनुभव आहे छोटे-छोटे असं.
खरी
प्रत्येक वेळेला कुठलं काम होत नसेल, कधी गरज आहे ना, गरज असताना कुठून कसं उभं राहतं, मी म्हणजे त्या ह्याच्यातनं आपण बाहेर पडतो ना, म्हणजे तो अनुभव खूप आहे.
हां.
म्हणजे ह्यांना पण भरपूर आहे, मला पण असं आहे. आणि मी म्हणजे ते त्यामुळे ते आणि इतकी सवय आहे ना, म्हणजे झोपेत जरी कधी जाग आली ना, तर ते आपोआप श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पर्टिक्युलर मी अ, स्वामी चरित्र वाचते त्यावेळेला आपण त्या अकरा माळी वगैरे करते, पण मी असं रोजच्या ह्याच्यात मला नाही करता येत जप. पण नाही म्हटलं तरी माझा तो अकरा माळीच्या वर होत असेल जप, कारण माझ्या मनात किंवा असं सतत ते म्हणजे
वा.
कंटिन्युअस चालू
बोलू नये असं कधी कधी वॉशरूम मध्ये गेलं ना तरी पण माझ्या कधी कधी येतं आपोआप, मग लक्षात येतं अरे आज आपण कुठे आहोत असं, म्हणजे आंघोळ करायला गेलं किंवा काय, ते इतकं आपल्या ना ते आपोआप ह्याच्यात बसलेलं आहे ते.
ये नाही, नक्कीच असावं. नाही. बरोबर, बरोबर आहे. भा- भाग्य लागतं नामस्मरण हो
आम्ही त्या दिवशी कांदेवाडीत म्हणजे मठात
बरोबर.
होणं.
पण जाताना त्या दिवशी आतमध्येच जात नव्हतो.
मठात. आम्ही त्या दिवशी काय केलेलं, नॉनव्हेज खाल्लेलं आम्ही, आणि शेजारती चाललेली, रात्रीची आरती चाललेली. तर माझा भाऊ होता, वहिनी होती, माझे बहीण वगैरे सगळे, आम्ही जवळ सात आठ जण होतो. आणि आम्ही बाहेरूनच पाया पडत होतो की जनरल मी माझं माझं मी खाल्लं तरी मी जाते, मला काय असं फरक नाही पडत असं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
पण आता हे लोक सगळे जात नाही म्हणून म्हटलं चल आपण नको जाऊया, म्हणून मी बाहेरूनच पाया पडते. तर त्या आतमध्ये ज्या मठात बाई होत्या ना, ज्या तिकडे सेवेकरीने, त्या सारख्या हात करून मला तू आतमध्ये ये, आतमध्ये ये.
अच्छा. हम्म.
तर मी आपलं एकदा दोनदा त्यांना नको नको केलं की नाही राहून दे, तर त्या नाही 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 तू आतमध्येच आहे. मग मी म्हटलं की जाऊ दे, मग मी आतमध्येच गेली. मग माझी वहिनी वगैरे मला बोलायला लागली, आम्हाला कोणाला बोलवलं नाही, तुलाच एकटीला का त्यांनी चार वेळा बोलवलं की तू ये तू ये करून.
बोलवलं कारण तो मठाचं ते खूप आहे कांदेवाडीच्या मठातलं आहे ना, तरी पण लोक
हा, मी एकटीच गेली तिकडे आतमध्ये, ते सगळे बाहेरच उभे राहिले. पण त्या बाईना सारख्या पाठीमागून की नाही तू आतमध्ये ये, तू आत. तर मी त्या आता सगळी एवढे बाहेर आहेत, तर मी म्हटलं नाही ठीक आहे म्हटलं, रात्रीच्या वेळेची होते ना ती झोपडे त्याची, तर मी आपलं आतमध्ये जायला तयार नाही.
ती दहा वाजता शेजारती ती होते ना शेवट शेवटची. हा
पण दोनदा तीनदा झाल्यावर मग म्हटलं नको, आता एवढं बोलवत आहेत तर जायला पाहिजे. मग मी सरळ आतमध्येच गेली एकदम. हा हो हो रिअली नाही नाही खरंच आहे, बरोबर.
जसं की म्हणजे महाराजच थांबले होते की तू ये, बोलवलं तुम्हाला आतमध्ये आणि मग महाराज निजले.
मग माझ माझी वहिनी पण तेच म्हणाली की म्हणे आम्ही एवढे सगळे होते, आम्हाला कोणाला हात करून बाकीच्यांना बोलवलं नाही, तुलाच कसं बोलवलं.
भाग्य लागतं हे.
म्हटलं ठीक आहे हो बरोबर.
महाराजांनी तुम्हालाच बोलवलं, किती भाग्य मोठं.
नाही नाही तेच ना.
आणि अजून कस कुठला अनुभव?
अजून एकदा माझा मुलगा दोन हजार अठरा मध्ये, अठरा मध्येच हो, ह्याला चाललेला जर्मनीचं, त्याचा विजा इंटरव्ह्यू होता.
अच्छा.
इंटरव्ह्यू वगैरे करून आला तो, आणि मला वाटतं पंधरा वीस दिवसानंतर ते लेटर येतं, तर तशी आम्ही तिकीट काढली होती.
हा हा. हा.
काढली.
अच्छा, ओके.
आणि म्हणजे एक दिवस आधी वगैरे ना त्याला काही ते लेटर आलं नाही, म्हणून मग आम्ही ती तिकीट कॅन्सल केली पहिल्या वेळेला.
हां. अच्छा.
आणि परत आणखीन की चला आता एवढे दिवस गेले तर आणखीन दोन चार त्या हिशोबाने आम्ही आणखीन आठ दिवसाने, कारण त्याचं कॉलेज चालू होणार होतं ना तिकडे,
पुढची तिकीट
बरोबर आहे. हां.
म्हणून आम्ही पुढच्या याची तिकीट काढली. आणि तसंच झालं परत.
हां.
आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या पुण्यावरचा एक मित्र होता, त्यांनी त्याच्यानंतर आठ दिवसांनी इंटरव्ह्यू दिला होता आणि त्याचा व्हिसा आला.
हां. अच्छा, ओके.
आणि मग मी सकाळी आमच्याकडे तारक मंत्र चालू असतो आणि मी चपात्या करत होती आणि नाश्त्याच्या वगैरे असं, हे वॉशरूम मध्ये होते.
हं. हां. हं.
मग मुलगा बाहेर बसला आणि तो मला एकदम रडवे लावून आला सांगायला, कारण परत सात आठ दिवसांनी त्याची तिकीट होती ती.
साडेआठ वाजता.
अच्छा.
मला म्हणतो मम्मी अगं त्याचा व्हिसा आला ग मम्मी, माझ्यानंतर एवढ्या आठ दिवसांनी त्याचा इंटरव्ह्यू.
अच्छा.
मला म्हणजे इतकं रडायला यायला लागलं. म्हटलं असं कसं, म्हटलं म्हटलं आपण एवढं करतो आपल्याच बाबतीत असं कसं, कारण परत ती तिकीट कॅन्सल करायला पण हे होतं ना.
बरोबर आहे.
नाही, कॅन्सल झालं असतं तर विजा आलाच नसता ना, तर ते पूर्ण बाद झालं.
आणि आला हा, आणि परत मुलांचं हे होतं ना. आणि यश माझा लगेच एकदम डिस्टर्ब झाला, एकदमच चेहरा त्याचा.
बरोबर आहे. अच्छा.
आणि म्हणजे मी चपात्या करताना इतकी अशी बडबडायला लागली ना स्वामींना की असं असतं.
हां.
आता म्हटलं नाही, म्हटलं आता मी सोडूनच देणार, आता मी करणारच नाही.
<chuckles>
आता म्हटलं नाही, बंद करतो तारक मंत्र, काही नाही लावायचं आणि असं तसं. म्हणजे खूप इतकं मला त्रास झाला आणि मला इतकं रडायला यायला लागलं.
हां.
मुलांच्या बाबतीत असं काय झालं तर आपल्याला वाईट वाटतं ना.
बरोबर आहे.
आणि तो एकदम हे झाला आणि तो जाऊन फक्त डायनिंगवर बसला असेल, त्याचं काही काम करत होता. दुसऱ्या सेकंडला तो आला की मम्मी माझा
<laughs>
माझा मेल आला, माझा दरवाजा त्याने जोरात ठोकला.
मेल आला, मम्मी मला लगेच इमिजिएट जायचं.
मी आंघोळीला होतो,
आणि हे आतमध्ये पटकन दरवाजा, पप्पा चला आपल्याला लगेच जायला पाहिजे, कारण चार दिवसांनी फ्लाईट जायचं होतं.
कारण काय होतं, जर दहा वाजेपर्यंत पोहोचलो नसतो ना त्या दिवशी, तर नेक्स्ट डे शनिवार रविवार होता आणि सोमवारचं तिकीट आणि तिकीट सोमवारचं होतं.
हा, दहा वाजेपर्यंत त्याला तिथे पोचायचं होतं. हा, म्हणजे परत मंडेवर गेलं असतं ते, मंडेचं होतं. म्हणजे इतकं
म्हणजे तो विजा जर कलेक्ट नसता केला, मी एवढ्या जोरात गाडी नेली ना तिथून पेडर रोडला, टेम्स इकडे मंत्रालयाला, म्हणजे ठाण्यावरून ना,
फास्ट हम्म
अच्छा.
आम्ही दहा पाच मिनिटं अगोदर आम्ही पोहोचलो तिकडे.
पोचलो.
म्हणजे जर त्याचा तो मेल आला नसता किंवा त्या मेल
किंवा थोडा पाठी पुढे झालं असतं ना तरी तिथे पोचता नसतं आलं. म्हणजे तो संडेचं मंडेवर परत गेलं असतं.
आणि नाही मग त्याच्यानंतर ते कुठं परत परत तिकीट कॅन्सल, मग परत
आणि मग परत ते तिकीट कॅन्सल, परत सगळं झालं असतं. मग तो पण अनुभव. पण मी त्यावेळेला मग अगदी कान पकडून माफी मागितली की बाबा मी चुकली, की म्हणजे तुम्ही माझी परीक्षा घेत होता तर मी तुमची परीक्षा घेतल्यासारखं केलं एकदम असं.
हां. नाही.
त्याच्यानंतर कधी परत असं हे नाही केलं की ठीक आहे जेवढी घ्यायची तेवढी परीक्षा घ्या, पण परीक्षा तेच घेतात, मार्ग पण त्याच्यातनं तेच काढतात बरोबर.
हिने तेच देतात. हो,
खरी गोष्ट आहे.
म्हणजे खूप अनुभव आहे, खूप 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 खूप.
म्हणजे खूप अडचणी आल्या आता आम्हाला. जसं बऱ्याच वेळेला आम्ही बऱ्याच
त्याच्यातून तुम्हाला उभं केलं.
हा,
म्हणजे प्रत्येक वेळेला की तारून नेलं, काही हे नाही की
तारून नेलं. हा, असं म्हणजे आई किंवा असं म्हणजे म्हणतो ना आपण की त्या ठिकाणी आहेत ते स्वामी.
खरं, खरं.
म्हणजे असं नुसतं तो आता पण तुम्ही तुमच्याशी बोलल्यावर मला एक व्हिडिओ आला ना, इतका छान व्हिडिओ आहे ना स्वामींचा, म्हणजे तो बघितल्यानंतर आपोआपच डोळ्यात पाणी येतं की तो आपल्यासाठी झालाय असं. आपोआप तो रील चालू झाला. मी लगेच तो प्रमिलाला पाठवलं ते असं स्वामींचं असं छान हसताना असा आशीर्वाद देताना आहे. पण ते बघितलं की म्हणजे मन भरूनच येतं एकदम.
हिनी पण जे ज्या ज्या रोजगार त्यांना सांगितलं ना त्यांनाही चांगले अनुभव, म्हणजे त्यांनी ते
हम्म. खूप अनुभव चांगले आले. हा
बरोबर आहे.
केल्यानंतर त्यांचं त्यांनी ते रिझल्ट दिले की एवढे हे अध्याय केले ना.
हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वामींचं सारामृत करा किंवा त्यांचे हा पारायण करा किंवा हे करा, माळे जप करा वगैरे असं.
पारायण. वा, सुंदर सुंदर.
तर बरोबर
हे खूप खरंच खूप छान आहे. आणि म्हणजे म्हणतात ना की आपल्याला महाराज मिळालेत आणि प्रत्येकापर्यंत महाराज पोचावे हे हा प्रयत्न देखील खरंच खूप चांगला आहे.
बरोबर पोचावे. बरोबर बरोबर.
तुमच्या भक्तीमध्ये असलेला महाराजांबद्दल गोडवा व म्हणजे ते कसं दिसून येतंय की म्हणजे म्हणतात ना की एखादा अं, घरचाच व्यक्ती आपण एकदम लाडानी अं, प्रेमानी भांडतो, आई वडिलांशी आपण कसं भांडतो, हे रिलेशनच तुम्ही महाराजांशी बनवलेलं आहे की महाराज कसे तुम्हाला सोडतील.
हम्म लाडन बरोबर बरोबर बनवलंय. आता हक्कच म्हणजे असं की काही झालं ना तर पहिलं इतर देवांचं नाव येण्यापेक्षा पहिलं स्वामीच येतं तोंडामध्ये.
<laughs>
म्हणजे कधी कधी भीती पण वाटते की बापरे, म्हणजे आपण कुलदेवाने आम्ही करतो, पण की त्या जेवढं आपण म्हणजे स्वामींना जेवढं पटकन हाक मारली जाते ना की ते खूपच म्हणजे अगदी हार्ट टू हार्ट म्हणतो ना आपण की अटॅचमेंट वेगळीच असते ती
नाही, बरोबर आहे.
कारण
असं.
महाराजांनी सांगितलेलंच आहे की तेहतीस कोटी देवांचं पण म्हणजे महाराज महाराज स्वतःच अधिपती आहेत,
बरोबर बरोबर. हो हो हो
नाही, आमचं कुलदैवत पण खंडोबा आहे.
देवादी देव आहेत ते.
हो, आमचं कुलदैवत पण खंडोबा आहे.
बरोबर
त्यामुळे जसे महाराजांचे इथे पहिलं गेल्यावर खंडोबाला हे करतात, म्हणजे त्यांना पहिला सुरुवात त्यांची खंडोबाच्या ह्याच्यापासूनच सुरुवात
नक्की,
बरोबर.
झालेली आहे अक्कलकोट.
बरोबर. हो हो, खंडोबाच्या मंदिरातच पहिले
हा, तर त्यामुळे पहिले
हम्म आलेले.
आले ते.
हो.
आले, तर त्यामुळे आमचंही कुलदैवत खंडोबाच आहे.
नक्कीच.
आणि म्हणजे यमाई देवीमध्ये ती आमच्या तळेगावला जे त्यांचं आमचं जे मूळ स्थान आहे ना तिकडे ते पण तेही आमचं चालू असतं, म्हणजे असं काय हे नाही.
मा अच्छा, हा. महाराज आयुष्यात येणं आणि महाराजांची भक्ती लाभणं हे सर्वात मोठं भाग्य आहे.
हम्म मोठं आहे. बरोबर
हे आराध्य मिळणं भाग्यच आहे आणि प्लस आपली पूर्वपुण्याई पण लागते.
बरोबर बरोबर.
माऊली म्हणजे ते मालक आहेत, अख्ख्या विश्वाचे मालक आहेत, ते कधीही काही करू शकतात.
विश्वाचे बरोबर.
आणि जसं तुम्ही म्हणालात ना की आपल्यावरती संकट आल्यावरती आपण पहिलं शब्द स्वामी घेतो, म्हणजे आपल्याला स्वामींशिवाय पर्यायच नाही.
स्वामी पर्यायच नाहीये.
महाराजच मालक आहेत. कुठल्याही स्वरूपात तुम्ही महाराजांना भजाल ते पोचणार तिथपर्यंत.
बरोबर बरोबर.
म्हणजे म्हणतात ना की मित्रांनो, काय सांगू मी तुम्हाला की हा अनुभव असा आहे की महाराजांवरती असलेलं प्रेम तुम्ही एका लहान बाळासारखं करा, आईसारखं त्यांच्याशी भांडा. आई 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 आणि वडिलांमध्ये आपण कसं कधी कधी एक भांडण होतं, तसं आपण त्यांच्याबरोबर कधी कधी आपण भांडतो. सर्व करता आणि करविता स्वामीच आहे. म्हणून या अनुभवावरूनच कळतं की त्यांची उपस्थिती आहे, म्हणून ते स्वामी आहेत, या विश्वाचे स्वामी आहेत, ते या जगाचे मालक आहेत. तर मी- अं, ताई, खरंच खूप खूप धन्यवाद हा अनुभव शेअर केल्याबद्दल.
धन्यवाद.
दादा, खरंच तुमचं धन्यवाद या अनुभव शेअर केल्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर नक्कीच माझ्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, मला कॉल करा. महाराजांचा अनुभव जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व पाली, जिल्हा रायगड, बल्लाळेश्वर पाली, आपण त्या स्थानावरती महाराजांचा मठ बांधण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ज्या कोणाला महाराजांच्या मठाबद्दल सेवा करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.